हे बघा, आज पिंपळनेरची जत्रा आहे, आज काला आहे. मी खरोखर पिंपळनेरचं गाणं जे घडले ते बोलते. पंढरीचा पांडुरंग ह्यो रथामध्ये येतो, बाई येतो, बाई येतो, ह्यो रथामध्ये येतो. देवाच्या गदारामध्ये ग काला पिंपळनेरी होतो, बाई होतो, बाई होतो ग काला पिंपळनेरी होतो. पंढरीचा पांडुरंग ग ह्यो रथामध्ये आला, बाई आला, बाई आला, ह्यो रथामध्ये आला. देवाच्या गदारामध्ये ग काला पिंपळनेरी झाला, बाई झाला, बाई झाला, काला पिंपळनेरी झाला. निळा म्हणे पिंपळनेर ग तुझे केले पंढरपूर, बाई पुर, बाई पुर ग तुझे केले पंढरपूर. हे गवलनी साशाला मी गवडी गाई गाई, बाई घाई बाई घाई, मी गवडी घाई घाई. ग पंढरीचा पांडुरंग ग पिंपळनेरी आला बाई, ग पिंपळनेरी आला बाई, मी गवडी घाई घाई. ये गवलनी साशाला मी गवडी डाव्या हाती, बाई हाती, बाई हाती, मी गवडी डाव्या हाती. पंढरीचा पांडुरंग ग पिंपळनेरी आला राती, बाई राती, बाई राती, ग पिंपळनेरी आला राती.